नमस्कार दर्शक हो, मी Swati Dongale, B P N news नेटवर्कमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हातकणंगले लोक लोकसभा मतदारसंघामध्ये कुरुंदवाड या शहरामध्ये आलो आहोत. कुरुंदवाड हे या मतदारसंघातील हाय व्होल्टेज शहर आहे. या मतदारसंघातील चौरंगी लढतीमुळे या या ठिकाणचे जे काही राजकीय वातावरण आहे ते अतिशय तापलेलं आहे. या चौरंगी लढतीमधील जे चारही उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. चला पाहूया त्यांचं या मतदानाबद्दल काय मत आहे या बीपीएनच्या लोकसभा रणांगणामध्ये.
मध्ये बोलू नका, मध्ये बोलू नका, आम्ही बोललो ना मध्ये तुमच्या.
रणांगण लोकसभा हातकणंगले मतदारसंघ या ठिकाणी मी पहिल्यांदा जाणार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडं आणि मी त्यांना या ठिकाणी विचारणार आहे. कदम साहेब, आपण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत आणि तुम्हाला कितपत शाश्वती आहे की आपण विजयापर्यंत पोहोचणार आहे? कारण या ठिकाणी या मतदारसंघामध्ये अतिशय मातब्बर असे उमेदवार तुमच्यासमोर उभे आहेत आणि त्या माध्यमातून तुमचं विजयाचं गणित काय असणार आहे?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मातेबर उमेदवार उभे उभे राहिले असले तरीसुद्धा जे तत्कालीन खासदार आहेत, दोन्ही खासदार असतील, त्या दोन्ही खासदारांनी ह्या मतदारसंघात जेवढा म्हणावा तेवढा विकास या ठिकाणी केला नाही. आता आपण ज्या पंचगंगा नदीच्या आणि कृष्णा नदीच्या घाट घाटावर उभा आहोत त्या घाटावर सुद्धा इथं अशुद्ध पाणी लोकांना प्यायला मिळालं मिळालं जाते. गेली दहा बारा वर्षे हा पाण्याचा प्रश्न कुठल्याही खासदारांनी, कुठल्याही आमदारांनी अजिबात सोडवलेला नाही. अजूनही इचलकरंजी शहर असू दे किंवा शिरोलीच्या नदीच्या खालचा जो भाग आहे कुरुंदवाडपर्यंत सगळा आहे, त्या सगळ्या गावांना अशुद्ध पाण्याचा पुरवठा अद्याप आजपर्यंतही केला जातोय. पण पंचगंगा नदीचं प्रदूषण काही केल्यानं होत नाही. प्रत्येक पृथ्वीराज चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, आत्ता झालेले देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, सगळ्या मुख्यमंत्र्यांनी पंचगंगा प्रदूषणासाठी भरीव निधी देतो असं घोषणा केली, पण कुठल्याही खासदारांनी किंवा कुठल्याही मंत्र्यांनी किंवा कुठल्याही पक्षांनी या संदर्भात पंचगंगा नदीचं प्रदूषण अजिबात थांबवलेलं नाही. उलट त्यामध्ये वाढ वाढ होतोय. पण ह्या लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे सगळ्याच पक्षांचं दुर्लक्ष झालं आहे आणि यासाठी वंचित बहुजन आघाडी या मैदानात उतरली आहे आणि ह्या मातब्बर उमेदवारांना चितपट करण्यासाठी डी सी पाटील हे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. ज्यावेळा डी सी पाटील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळी त्यांनी चारशे वीस कोटी रुपयाचा निधी जिल्ह्यामध्ये वाटला होता आणि अनेक प्रकारची चांगली कामं प्रत्येक गावामध्ये त्यांनी निधी निधी देऊन त्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला होता. पण या प्रस्थापित पक्षाच्या लोकांनी, नेत्यांनी त्यांना कायम वंचित ठेवलं आणि त्यांना बाजूला ठेवलं. म्हणून आम्ही माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून डी सी पाटलांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना विजयी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आता आपण वंचित बहुजन आघाडीचं मत ऐकलेलं आहे की या ठिकाणी जे यापूर्वी असणारे जे खासदार आहेत त्यांनी कोणत्याही पद्धतीचं विकासात्मक जे धोरण पाहिजे होतं ते त्यांच्याकडून सोडवणूक झालेली नाही असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. मी येणार आहे इकडं शिंदे शिवसेना गटाकडे आणि शेतकरी संघटनेकडे. त्याआधी मी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे त्यांच्याकडे मी या ठिकाणी जाणार आहे. आज या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक मालवेकर साहेब आहेत, त्यांना विचारणार आहे. मालवेकर साहेब, या ठिकाणी सत्यजित आबा सरुडकर या ठिकाणी महाविकास आघाडीकडं उमेदवार आहेत, पण सातत्यानं बऱ्याच वेळा आपण बघितलं तर हातकणंगले किंवा शिरोळ या भागातील खासदार असतो, पण यावेळा खासदारची उमेदवारी शाहूवाडीला मिळालेली आहे आणि त्या माध्यमातून इकडची मतं सत्यजित आबांना कितपत मिळणार, काय पुन्हा एकदा राजू शेट्टींना या ठिकाणी लीड मिळणार, याबद्दल आपलं काय मत आहे?
या वेळेला सत्यजित आबा पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. उमेदवारी नवके आहेत आणि सगळ्यांना हवेसे वाटणार आहेत. शाहूवाडी मतदारसंघात ते दोन टर्म आमदार राहिले आणि शाहूवाडीचा जो ज्या पद्धतीने विकास त्यांनी केला तेच पॅटर्न या प्रत्येक तालुक्यात सहा तालुक्यामध्ये त्यांनी वापरणार. आणि आजपर्यंत ज्या विद्यमान आमदार किंवा माजी आमदार आम खा सॉरी माजी खासदारांनी आणि विद्यमान खासदारांनी जे जे या ठिकाणी कामं केलेत असे एकही काम त्यांनी असं सांगावेत की धोरणात्मक काम त्यांनी केलेत. धोरणात्मक काम किंवा ठोस काम ह्या तालुक्यात सोडा, या मतदारसंघात एकही मतदारांच्या नजरेमध्ये ते काम आलेले नाही. आणि बचत गटाच्या माध्यमातून असू दे, त्यांनी महिलांना कर्ज दिलं. कर्ज एवढ्यासाठी दिले की ते कर्जबाजारी व्हावं, महिला कर्जबाजारी व्हाव्यात यासाठी त्यांनी कर्ज दिले. त्यांची पुरुष मंडळी, त्यांचे नवरे मंडळी हे बिनकामाचे राहावेत आणि कर्ज बाजारात त्यांनी डुबून जावे, म्हणजे बिनकामाचे त्यांनी राहावेत, हे एक त्यांचं धोरण फार मोठं या ठिकाणी राबवलं गेलं.
नाही नाही माझा प्रश्न असा आहे की उमेदवारी तिकडच्या म्हणजे अगदी वर्षा टोकाला उमेदवारी मिळालेला आहे आणि त्याचा फायदा या ठिकाणी महाविकास आघाडीला होणार का, हा एवढाच फक्त माझा एक.
शंभर टक्के महाविकास आघाडीला हे नौका उमेदवार, गोरगरिबांचा उमेदवार, दीनदलितांचा उमेदवार म्हणून हा शंभर टक्के ह्या भागात आणि या मतदारसंघात त्याचा उपयोग होणार आणि उमेदवार आमचा हा शंभर टक्के निवडून येणार.
धन्यवाद. या ठिकाणी आपला उमेदवार महाविकास आघाडीचा निवडून येणार असं त्यांनी एक ठोस भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मी या ठिकाणी येणार आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माजी सभापती आहेत या ठिकाणी, त्यांना विचारणार आहे. राजू शेट्टी साहेब या ठिकाणी स्वतः एकटेच या ठिकाणी स्वतः स्वबळावर स्वाभिमानी पक्षाकडून उभे आहेत आणि या ठिकाणी त्यांच्यासमोर सुद्धा मातबर असे उमेदवार उभे आहेत आणि त्यांची एकला चलोरीची भूमिका जी त्यांनी घेतली ती कितपत या ठिकाणी त्यांना यशस्वी ठरेल असं तुम्हाला वाटतंय का?
हां, नमस्कार. कसं आहे माहिती आहे का, यावेळीची निवडणूक आहे ती एकीकडे साखर कारखानदार आहेत, दुसरीकडे मंत्री, आमदार, खासदार, सगळे सगळ्या प्रकारचे पदाधिकारी आहेत. पण आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना हा एकला चलोची भूमिका घेतली आहे. आमच्यासोबत सर्वसामान्य जनता, कष्टकरी, गोरगरीब, शेतमजूर, सर्व तळागाळातील गोरगरीब घटक सोबत आमच्या असल्यामुळे आम्ही ही निवडणूक नक्की जिंकणार आहोत.
सर्व घटक सोबत असल्यामुळं स्वतः राजू शेट्टी यांनी आपली उमेदवारी जाहीर करून ते स्वतः एकला चलोरीची भूमिका घेऊन या निवडणूक मैदानामध्ये ते उभे आहेत. मी या ठिकाणी जाणार आहे शिंदे शिवसेनेकडे. या ठिकाणी प्राध्यापक चंद्रकांत मोरे आहेत. सर, या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं की पंचगंगा प्रदूषणाचा मुद्दा गंभीर आहे आणि त्यावर अद्याप कोणत्याही खासदारांनी किंवा आमदारांना याकडे लक्ष दिलेलं नाही. याबद्दल आपलं काय मत आहे?
त्यांचा तो गैरसमज आहे. विद्यमान खासदारांनी संसदेमध्ये हा प्रश्न कितीतरी वेळा लावून धरलेला आहे आणि पंतप्रधानांना, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना प्रत्यक्ष भेटून यासाठी पस्तीसशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतलेला आहे. त्याची कारवाई चालू आहे आणि ती पूर्ण व्हायला किमान पुढे सात वर्ष लागणार आहेत. टप्प्याटप्प्याने ती योजना पुढं. मध्ये बोलू नका, मध्ये बोलू नका. आम्ही बोललो ना मध्ये तुमच्या, बोलू नका मध्ये. तुमच्या प्रश्नाला हसलो नाही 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 असलं नाही चालणार, असलं नाही चालणार, तुम्हाला ऐकून घ्यावं लागणार. एकूण एक एकूण दहा वर्षाची ती योजना आहे. गेल्या तीन वर्षामध्ये काम झालेलं आहे बऱ्यापैकी आणि पुढे सात वर्ष अजून ते काम चालणार आहे. ही वस्तुस्थिती आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सदर पंचगंगा प्रदूषणाचा जे काम आहे ते प्रस्तावित आहे, सध्या त्याची सुरुवात झालेली आहे आणि भविष्यकाळात ते काम पूर्ण होईल असे त्यांनी या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. मी या ठिकाणी माजी नगरसेवक उदय डांगे आहेत, त्यांना विचारणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी धैर्यशील माने साहेब या ठिकाणी आपली उमेदवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधनं घेतलेली आहे, त्यांना उमेदवारी सुद्धा मिळालेली आहे शिंदे शिवसेनेकडून म्हणजे बीजेपीकडून. पण या ठिकाणी असं बोललं जातं या मतदारसंघामध्ये की धैर्यशील माने हे निवडून आल्यानंतर त्यांचा जो संपर्क आहे तो फार कमी पडला आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते अजिबात या गोष्टीला माझं मत न दुम हे आहे, कारण धैर्यशील दादा ज्या आज या पाच वर्षामध्ये दोन आपले महापौर असतील, दोन हजार एकोणीसचा महापौर असेल, दोन हजार एकवीसचा महापौर असेल, आपलं कोविडचा काळ असेल, यामध्ये थोडंसं काम करताना अडचणीचा विषय झाला, तरी पण आज जर बघितलं तर त्यांचा कामाचा विषय आणि कामाचे निधीचा जर आठ हजार कोटीचा निधी आपण पुस्तक तयार केला आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून जनतेपर्यंत आम्ही पोहोचवतोय. आणि ते नसताना आमच्या एवढं नसताना मी आमच्या मित्रांना कुरुंदवाडचे सांगू शकतो की कुरुंदवाडमध्ये एक कोटी एकवीस लाख रुपये फक्त नगरपालिकेला निधी रस्ते कॉन्क्रीटसाठी साठी दिला आहे. परत अडीच कोटी निधी लिंगा समाजासाठी दीड कोटी दिला, मुस्लिम समाजासाठी अडीच कोटी दिला, परत आपल्या दोन रस्ते जे अडीच अडीच लाखाचे, आज हा कोटीचा आकडा आजपर्यंतच्या पाच नाही इतिहासात इतिहासात कधी कोटीचा आकडा कोणाला माहीत नव्हता, तेवढा निधी आज येतोय. आणि मोदी साहेबांच्या, भाजपच्या आणि या धैर्यशील दादांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा निधी येतोय आणि याची विकास कामं चालू आहेत. आणि जे जे म्हणतात हे धैर्यशील दादा दिसलेच नाहीत, धैर्यशील दादांनी संसदेत किती प्रश्न मांडले याचे अभ्यास करावा आणि मग बोलावं.
धन्यवाद. या ठिकाणी जे खासदार आहेत धैर्यशील माने, त्यांनी जरी संपर्क नसला तरी त्यांनी निधीच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत गावागावामध्ये निधी पोहोचवला असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी मी राष्ट्रवादीचे अभिजित पवार आहेत, त्यांना विचारणार आहे या ठिकाणी की दोन दोन मिनिट या ठिकाणी अभिजित पवार आहेत.
मामा एक मिनिट, अहो एक मिनिट थांबा की, तुम्ही बोलून सांगा हो, तुम्ही दंगा केला की कोण कोणाचं ऐकणार नाही. या रघुसाहेब एक मिनिट, एक मिनिट रघुसाहेब, रघुसाहेब दोन मिनिट, दोन मिनिट मामा एक मिनिट, एक मिनिट सांगा हो.
परवाच या ठिकाणी बंटी साहेबांची एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये मतभेद असल्यामुळं काँग्रेसचे शहर प्रमुख या ठिकाणी प्रचारामध्ये फिरताना दिसत नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ही काय जरा गैरसमज आहे तुमचा सगळ्यांचा. विजय पाटील जे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, जरा त्यांची प्रकृती म्हणजे जरा बिघडल्यामुळं ते जरा रेस्ट घेत आहेत. त्यांचं रोज माझं फोनवर बोलणं आहे आणि त्यांनी पक्षाची रणनीती किंवा प्रचाराची रणनीती त्यांना विचारून आमचं काम चालू आहे.
मागच्या पाच वर्षात खासदार साहेबांनी कोणत्याही प्रकारची विकास कामं म्हणावी तेवढ्या प्रमाणात केलेली नाहीत आणि निवडणुका पुढे एक महिनाभर आहेत म्हटलं की कागदी घोडे नाचवण्याचा हा प्रकार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता ही अतिशय सुज्ञ आहे. त्याचप्रमाणे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता ही अतिशय स्वाभिमानी आहे. कोविड असेल, महापूर असेल, यानंतर विद्यमान खासदार फिरकले नाहीत. खासदार दाखवा आणि लाख रुपये मिळवा अशा प्रकारच्या पैजा लोकांनी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लावलेल्या होत्या.
मागच्या वेळी मी बघितलं आहे खासदार निवडून देऊन काय झालं ते, त्यामुळं बदल हे लोकांना पाहिजेच आहे आणि नक्कीच आबा आमचे निवडून आलेले आहेत असं आम्ही.
या ठिकाणी जनतेला बदल हवा आहे असं एक निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी त्यांची त्यांची प्रतिक्रिया होत आहेत. इथं भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि कुरुंदवाड शहरातील प्रतिष्ठित नागरिक अजितसिंह देसाई आहेत. एकूणच या लोकसभेचा विचार केला तर पूर्वीचं जे भारतीय अ, कामगार पक्षात जे अ, राजकारण होतं आणि आत्ताचं जे राजकारण आहे यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो, याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करा.
कारण <clears throat> पूर्वीच्या शेतकरी कामगार पक्षाचा पुरोगामी विचार करून आज कुरुंदवाड असू दे, तालुक्याच्या विका तालुका असू दे किंवा जिल्हा पातळीवर असू दे, हा एक नंबरचा पक्ष म्हणून गणला जायचा. पण त्यानंतर हळूहळू हळू जसं नवी पिढी आली, नवी जसा पक्ष पोचायला पाहिजे होता तसा पोचला नाही. पण शेतकरी कामगार पक्ष जिवंत ठेवण्याचं काम माननीय संपत बापूंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व तालुक्यात आम्ही काम करतो आहे. आणि आमचे जरी पक्षाचे एक कार्यकर्ते जर थोडेफार जरी असले तर ते विजय मार्गावर नेणारे आहेत, एवढं मात्र मी निश्चित सांगतो.
जातीचं समीकरण हे पूर्ण एक वादळ उठवलेलं आहे. फक्त राजू शेट्टी पुढे चालले म्हणून त्याच्या पाठीमागे आता त्यांच्यावर आरोप काय करायचा, एक जातीचा आरोप एकच होता, तो देखील आता आम्ही पुसून काढलेला आहे. कारण मी आज बावीस वर्ष झाले मी स्वतः लिंगायत आहे. युनुस पटेल सभापती होते, ते सगळ्यात पहिला शिरोळ पंचायत समितीचे सभापती होते, ते मुस्लिम समाजाचे आहेत. त्याच्यानंतर सभापती झाले हे धनगर, बाकीचे त्यांच्या समाजाची सीटा असता देखील इतर समाजाला त्यांनी संधी दिली. तसं काही नाही, जातीचं काही समीकरण नाही, काही नाही. गेल्या वेळेला राजू शेट्टी ऐकत नाहीत म्हणताना त्यांना एखादा जातीच्या ह्याच्यामध्ये घेऊन त्यांना बॅक आणण्याचं काम केलं, दुसरं काही नाही.
या ठिकाणी अ, समोर अ, दोन टर दोन दोन टर्म राहिलेले खासदार या ठिकाणी उमेदवारी त्यांची आहे आणि या ठिकाणी डी सी पाटील उभे आहेत. तुमचं नेमकं विजयापर्यंत जाण्याचं काय नेमकं असं काय एक व्हिजन आहे?
सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या मतदारसंघामध्ये आमचं असं संपूर्ण गावामध्ये आमच्या सर्व जाती धर्माचे, म्हणजे आम्ही पर्टिक्युलर एका जाती धर्मावरती आमचं राजकारण नाही किंवा पर्टि पर्टिक्युलर एका जाती धर्मावरती आमचा पक्ष आधारित नाही. सर्व धर्म समभाव अशा पद्धतीची मोळी बांधून वंचित आघाडीची स्थापना केलेली आहे आणि ह्या वंचित आघाडीमध्ये संपूर्ण जाती धर्माचे लोक असल्यामुळे आम्ही विजयापर्यंत पोहोचील अशी आम्हाला खात्री आहे आणि शंभर टक्के आमचा उमेदवार डी सी पाटील साहेब हे नक्कीच निवडून येणार.
सगळ्यात महत्त्वाचा काय विषय आहे, ही इलेक्शन ही देशासाठी इलेक्शन आहे. त्यामुळे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदारकी हे विषय न राहता देशा देशाला एक महासत्ता बनवण्याचं स्वप्न मोदी साहेबांचं आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये तर आज जगात दोन नंबरचं इन्फ्रास्ट्रक्चर भारतानं आज निर्माण केलेलं आहे आणि विकास एवढ्या प्रगतीने त्यांचा चालू आहे. लहानात लहान घटकापासून ते मोठ्या ह्याच्यापर्यंत सर्व त्यांच्या योजना लोकांच्यापर्यंत पोचलेल्या आहेत आणि मोदींचं स्वप्न एक महासत्ता करण्याचं असल्यामुळं ही इलेक्शन देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं मानली जाणार आहे. आणि लोक फक्त इथं उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा हे मत आपलं मोदीला मिळणार आहे हे फक्त डोळ्यासमोर ठेवून आमचा उमेदवार या ठिकाणी निश्चित शंभर टक्के जिंकणार आहे.
ह्या सर्व योजना आहेत त्या सर्व मार्गी लावण्यासाठी अतोनात प्रयत्न करून मोदी साहेबांनी जे कार्य खालच्या गळापासून ते वरच्यापर्यंत केलेलं आहे त्या आणि ते पुढं नेण्यासाठी आणि पुन्हा निवडून द्यावं धैर्यशील मानेंना असं माझं मत आहे.
कुठल्या पंडिताला विचारायची गरज नाही, कारण सगळेच सत्यजित आबा म्हणून त्यांच्याबरोबर बरोबर आहेत. आणि असं असताना की आपल्या मित्रपक्षामध्ये काय तर धुसफूस आहे अशा विरोधकांच्या अफवा आहेत आणि अफवावर न विस विश्वास ठेवता अतिशय चांगल्या पद्धतीनं सत्यजित आबांचा प्रचार चालू आहे आणि तो होता होणार आणि सत्यजित आबा आबा बऱ्याच फरकानं निवडून येणार.
दे बेटी बचाव बेटी पढाव म्हणत म्हणत ह्या देशातील महिलांचं जीवित पण धोक्यात आलेलंच आहे, संरक्षण तर नाहीच नाही. आणि त्या महिलांचा त्यांचा संसार चालवताना महागाईचा डोंब एवढा उसळलेला आहे की कुठल्याही प्रकारचं भाजीची पेंडी जरी घ्यायची झाली तर त्या महिलेला विचार करावा लागतोय. सिलेंडरचं तर चारशेचं सिलेंडर तिप्पट झाले बाराशे रुपये. आणि ह्याच पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रात जी एस टीच्या रूपानं या जनतेला फक्त एक जोक असते जी म्हशीला चिकटत्या रक्त शोषत्या, त्या महागाईच्या रूपानं ही जी एस टी जोक ही जग जनतेच्या ह्याला आर्थिक ह्याला चिकटलेली आहे आणि पूर्ण महागाईच्या जी एस टीच्या रूपानं रक्त शोषून गेल्या आणि जनसामान्यांचं महिलांचं खरोखर आपल्या मुलांना सांभाळणं, मुलांच्या पोटाला एक चांगलं खाऊ घालणं किंवा आपल्या संसाराची गा घडी बसवताना महिलांची तारेवरची कसरत व्हायला अत्यंत महिला खरोखर असंतुष्ट आहेत. कुठल्याही प्रकारे या विद्यमान सरकारमध्ये महिलांच्यासाठी त्यांनी बोलतात, पण बोलणं एक आणि करणं एक, कथनी एक आणि करणं एक, ह्या पद्धतीचा विषय चाललेला आहे.
खासदार राजू शेट्टींच्या माध्यमातून प्रत्येक तळागाळातल्या विद्यार्थ्यापर्यंत ज्या काय अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम आमच्या खासदार राजू शेट्टी साहेबांनी अग्रेसर होऊन केलेलं आहे. ते विद्यमान खासदारांच्याकडनं कुठलीही अपेक्षा त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही आहे.
नवीन शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या लहानपणापासूनच व्यवसायाभिमुख शिक्षण मिळावं, पारंपरिक शिक्षण क बंद करून थोडंसं व्यवसायाभिमुख त्याला पुढं भविष्यामध्ये काम करता यावं, त्याच्या हाताला काम मिळावं, त्यांना व्य शिक्षणातनं स्वतःचा रोजगार निश्चित करावा, यासाठीचे केंद्र शासनाचे प्रयत्न चालू आहेत आणि राज्य शासन त्याला भक्कमपणे पाठिंबा देत आहे आणि या कामामध्ये खासदार धैर्यशील माने यांचं योगदान चांगलं आहे.
रशिया आणि युक्रेन युद्ध एका फोनवर दोन दिवस थांबवायचं काम जर कोण केलं असेल तर माझ्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आणि माझ्या देशातल्या विद्यार्थ्यांना, माय लेकरांना परत घेण्याचं विमानानं ऑपरेशन महा अंतर्गत ऑपरेशन गंगा अंतर्गत परत आणण्याचं काम जर कोण केलं असेल मोदी साहेबांनी केलं.
धन्यवाद.
की बाबांनो, गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये रस्त्यावरची लढाई लढून जो आज आपण एफ आर पीचा ठोस कायदा आपण या ठिकाणी मंजूर करून घेतला. दोन हजार बारा साली सभागृहामध्ये साहेबांनी एफ आर पीचा कायदा या ठिकाणी आपण मंजूर करून घेतला. त्या माध्यमातूनच आपल्या या संपूर्ण उसाला हा एफ आर पी हा कायदा मिळतोय. शेतीमालातल्या इतर कोणत्याही मालाला हमीभाव नाही, फक्त उसाला तेवढंच हमीभाव आहे. आणि ही निवडणूक सध्या सध्यांतरी धोरणात्मक विचारावरती व्हायला पाहिजे, ती या ठिकाणी कुठेही होताना दिसत नाही आहे.
ज्यावेळी पंजाबमध्ये शेतकरी, जगातले शेतकरी एकत्र येऊन एफ आर पीसाठी ज्यावेळी भांडत होते, मला सांगायचं आहे की ज्यावेळी एफ आर पीचा कायदा होत असताना ज्यावेळी देशाच्या पंतप्रधानांनी एक शेतकऱ्यांचे किंवा ठराविक शेतकऱ्यांचे जे नेते आहेत यांना घेऊन मिटिंग करण्यासाठी चार वेळा त्यांना निमंत्रण केलं, त्या बैठकीला त्या शेतकऱ्यांच्या नेत्यांनी उपस्थिती दाखवली नाही, ही चूक त्या नेत्यांची आहे असं मला म्हणायचं आहे. आणि कुणाच्या तर चुकीचं खापर कुणाच्या तर माथ्यावर फोडून चालणार नाही.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रथम राष्ट्र या भावनेतून सबका साथ सबका विकास विकास प्रत्येकाला घर, प्रत्येकाला नळाला पाणी, शुद्ध पाणी, लाईट इथंपर्यंत देण्याचं काम प्रामाणिकपणे करत आहेत. त्यामुळं पोकळ आश्वासनावर ही निवडणूक होत नाही आणि जनतेनं कुणाला निवडून द्यायचं हे आपल्या मनाची खूणगाठ बांधून ठेवले आहे. किती जरी लोकांनी अपप्रचार केला तरी धैर्यशील मानेना मत म्हणजे मोदीला मत आणि विकासाला मत हे शंभर टक्के धोरण ठरलेलं आहे.
विद्यमान खासदारांनी आता मी ब बऱ्याचशा ठिकाणी पूर्ण तालुक्यात फिरत असताना असं दिसून येते की ज्या ज्या अर्धवट योजना नुसत्या मंजूर करून झालेल्या आहेत आणि त्या पोचलेल्या आहेत. आम्ही दानोळीच्या प्रभागातून म्हणा किंवा ह्या शिरोळ तालुक्यामधून मंजूर केलेले जलजीवन योजना असू दे, एखाद्या कुठल्या तरी भागात मंजूर झालेल्या नुसत्या योजनांचं आम्ही पूर्ण काम करून दिले, अशा पद्धतीने त्यांनी फलक लावलेले आहेत आणि हे फलकांचं सगळं राजकारण आहे. आणि देशाच्या राजकारणावर बोलायचं म्हटलं तर पंतप्रधान आपले एवढे सक्षम प पंतप्रधान असते तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या पुलम पुलवामासारख्या गोष्टी आहेत की आर डी एक्स आलं कुठून हे त्यांना अजूनपर्यंत थांगपत्ता लागलेला नाही. त्याच्यानंतर शैक्षणिक धोरणावर जर आपण बोलायचं झालं तर बासष्ट हजार शाळा मराठी शाळा बंद होत असताना हा विकास कोणासाठी आणि कशा पद्धतीने करतात त्यांच्या प्रवक्त्यांनाच माहिती आहे.
रशिया आणि युक्रेनबद्दल जे बोलले ते आमच्या भारतामध्ये जे मणिपूरमध्ये जे घडत आहे ते आमच्या हिंदुस्थानच्या पंतप्रधानाला वेळ नाही आहे तिथं जायला, आणि म्हणून या ठिकाणी आमची समाज आमचा संपूर्ण या मोदीला पराभूत करण्यासाठी समाज आमचा एकटवला आहे आणि ते केल्याशिवाय राहणार नाही.
मणिपूरला जायला आलं नाही मोदीने आणि परदेशात गेले.
आत्ताच आपण रणांगण लोकसभेचे या बी पी एनच्या विशेष सदरामध्ये सर्व पक्षीय जे काही शिरोळ तालुक्यातील आहेत त्या सर्वांचं या सगळ्या उमेदवारांबद्दल आणि निवडणुकीबद्दल जे मत आहे ते जाणून घेतलं आहोत. यावरून असं चित्र दिसते की टा काटेकी टक्कर होणार आहे. कोण निवडून येणार किंवा कोणाला कोणत्या कार्यकर्त्यांना गुलाल उधळण्याची संधी मिळणार हे येत्या चार जून दिवशी आपल्याला समजणार आहे. बी पी एनसाठी शिरोळहून स्वाती डोंगळे.